तर दक्षिण काश्मीरमध्ये कारवायांना आता वेग आलेला आहे. अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांची नावं आता हळूहळू समोर येत आहेत. भारतीय गुप्तचर संस्थांनी ही माहिती दिलेली आहे. तसंच भारतीय गुप्तचर संस्थांनी पहलगाम हल्ल्याच्या दरम्यान पाक दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या चौदा स्थानिक काश्मीरी नागरिकांची नावं जाहीर केलेली आहेत. मोहम्मद आदिल रहमान डेंटू, तसंच मोहम्मद आसिफ अहमद शेख, मोहम्मद एहसान अहमद शेख आणि त्याचप्रमाणे मोहम्मद आसिफ अहमद शेख, मोहम्मद आदिल रहमान डेंटू, मोहम्मद एहसान अहमद शेख आणि मोहम्मद हारिस नाझीर, त्याचप्रमाणे मोहम्मद यावर अहमद भट आणि मोहम्मद अमीर नाझीर वाणी अशी या अतिरेक अति अशी या स्थानिकांची नावं आहेत. तसंच मोहम्मद नसीर अहमद वाणी आणि मोहम्मद आसिफ अहमद खांडे अशी या नागरिकांची नावं आहेत. त्याचप्रमाणे मोहम्मद शाहिद अहमद कुटे आणि मोहम्मद आमिर अहमद दार, मोहम्मद अदनान साफी दार आणि मोहम्मद जुबेर अहमद वाणी या नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी करण्यात आलेली आहे. मोहम्मद जाखीर अहमद गनी आणि मोहम्मद हारून रशीद गनई अशी या स्थानिकांची नावं आहेत.